नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम नजर टाकूया ठळक घडामोडींवर. धर्माच्या आधारावर इंडिया आघाडी देशात आरक्षण टाकेल हे मोदी यांचं विधान सामाजिक तणाव वाढवणारं, खासदार शरद पवार यांची टीका. भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं इचलकरंजीतील विराट सभेत आवाहन. राज्यसभेची उमेदवारी देताना छत्रपती संभाजीराजे यांना अपमानित करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आत्ताच राजघराण्याबद्दल पुळका येण्याचं कारण काय? उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून ठाकरे गटाचे वाभाडे. महाराष्ट्र राज्याचा पासष्टावा स्थापना दिन विविध उपक्रमांनी साजरा. शाहू स्टेडियमवर झालं मुख्य शासकीय ध्वजवंदन, तर महापालिकेच्या वतीनं विठ्ठल रामजी शिंदे चौकात झालं ध्वजारोहण. आणि लोकसभा निवडणुकीत यंदा प्रथमच ज्येष्ठ नागरिक, अंथरुणाला खिळलेले रुग्ण आणि दिव्यांगांना घरातून मतदान करण्याचा मिळाला हक्क. दोन्ही मतदारसंघात तीन हजार तीनशे एक लोकांचं झालं गृह मतदान.